नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडं अक्षराने घेतला फुल पगारे सरांचा तपास काढायचा निर्णय, परंतु दुसरीकडे भुवनेश्वरीला वाटत असते अक्षराची मोठी भीती, कारण या भुवनेश्वरीला आता चांगलाच घाम फुटलेला असतो की आता मास्तरीनबाई फुल पगाराचा तपास काढल्याशिवाय काही शांत बसणार नाही. त्याच्यामुळे ही भुवनेश्वरी अगदी घाबरलेली असते. कदाचित या भुवनेश्वरीला असं वाटत असतं की मास्तरीनबाई सत्यसमोर आणल्याशिवाय काही गप्प बसायचं नाव घेणार नाही. जरूर या मास्तरीनबाईला काहीतरी नक्कीच माहिती पडलेलं असेल, त्याच्यामुळे या मास्तरीनबाईने चॅलेंज एक्सेप्ट केलंय. परंतु त्याचवेळी त्या ठिकाणी ती दुर्गी येऊन पोचते आणि भुवनेश्वरीला अगदी चिंतेत बघून ती दुर्गी देखील बोलत असते, ताई आता कसले संकट आले तुझ्यावर, कारण तू असं काही केलं नाही तर तू उगाच का घाबरत आहे. परंतु त्याचवेळी ती भुवनेश्वरी दुर्गीला बोलत असते, दुर्गे तुला माहिती नाही, त्याच्यामुळं तू उगाच मनात तोंड कदाचित मारू नकोस, आम्हाला सर्व माहिती आहे या मास्तरीनबाईला कसा धडा शिकवायचा आहे. परंतु त्याचवेळी दुर्गीला या भुवनेश्वरी डाऊट जात असतात आणि दुर्गी देखील मनात सोचत असते, जरूर ताईने फुल पगाराचा पत्ता कट केलाय म्हणून ताई अगदी चिंतेत पडलेली आहे. परंतु दुसरीकडे अक्षराने आता चांगलेच निर्णय घेतलेले असतात, कारण अक्षराला कोणत्याही बाबतीत फुल पगारे सरांचा तपास काढायचं असतं, त्याच्यामुळे अक्षरा फुल पगारे सरांना इकडे तिकडे बघत असते. मात्र अक्षरा फुल पगारे सरांना देखील खूप बघत असते, परंतु अक्षराला फुल पगारे सरांचा पत्ता कुठं लागत नसतो. त्याच्यामुळं अक्षरा अगदी निराश होऊन घरी वापस जात असते. परंतु जेव्हा मात्र अक्षरा परी घरात येतंय तर भुवनेश्वरी अक्षराला बोलत असते, काय सुनबाई लागला का फुल पगारांचा तपास? पण अक्षरा मात्र या भुवनेश्वरीचे शब्द ऐकून अक्षरा भुवनेश्वरीला अगदी भारी उत्तर देत असते, मॅडम तुम्ही कदाचित जास्त चिंता करू नका, मी फुल पगारे सरांना शोधल्याशिवाय काही गप्प बसणार नाही आणि तुम्ही उगाच कशाला त्रास करत आहे. पण भुवनेश्वरी अगदी रागात येऊन अक्षराला बोलत असते, मास्तरीनबाई तुम्ही कदाचित कितीही प्रयत्न करत राहा, परंतु तुमचा सर्व प्रयास पूर्ण खाली जाणार आणि या घरातून मी नाही कदाचित तुम्ही जाणार. पण त्याचवेळी अक्षरा भुवनेश्वरीला अगदी भारी उत्तर देत असते, मॅडम तो वेळ आल्यावर समजेल कोण या घराबाहेर जाणार. परंतु भुवनेश्वरीचं सत्य अक्षरा आणील का समोर ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.